मोबाईल शॉपीतून व्यापाऱ्याला बाहेर काढून बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना वैभववाडीत घडली आहे. या प्रकरणी व्यापारी योगेश बाबूराव कदम वय एकोणतीस राहणार करुड भट्टीवाडी हा गंभीर जखमी झाला असून वैभववाडी पोलिसांनी आरोपी शुभम रावराणे वय तीस राहणार बाजारपेठ वैभववाडी याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार योगेश कदम यांची वैभववाडी बाजारपेठेत दत्त मंदिराजवळ एका छोट्या टपरीत मोबाईल शॉपी आहे. बुधवारी सकाळी सुमारे दहा वाजता मोबाईल दुरुस्तीच्या कारणावरून एका स्थानिक ग्राहकासोबत त्यांची बाचाबाची झाली होती. मात्र उपस्थित नागरिकांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवला होता. यानंतर दुपारच्या सुमारास आरोपी शुभम रावराणे हा योगेश कदम यांच्या दुकानात आला. त्याने अचानक योगेशला टपरीतून बाहेर ओढून शिवीगाळ करत मारहाण सुरू केली. आरोपीने योगेशचा शर्ट फाडला, तसेच दांड्याने पाठीवर व छातीवर मारून गंभीर दुखापत केली. घटनास्थळी उपस्थित रणजीत तावडे व विशाल साळुंखे यांनी हस्तक्षेप करून योगेशला वाचवले. या घटनेची माहिती समजताच करूळ गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने वैभववाडी पोलीस ठाण्यात दाखल झाले. आरोपीवर यापूर्वीही फसवणूक व इतर गुन्ह्यांच्या तक्रारी असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून कठोर कारवाईची मागणी केली. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर ग्रामस्थ शांत झाले. या प्रकरणाचा पुढील तपास वैभववाडी पोलीस करत असून परिसरात या घटनेमुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.